सांगलीमध्ये आज झालेल्या महापालिकेच्या रोजगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. महापालिकेच्या जॉब फेअरमध्ये एकूण 32 उद्योजकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये 253 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली आहे, तर 7 उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्तीपत्रही देण्यात आलं. सांगली महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आजच्या रोजगार मेळाव्यास तब्बल 1200हून अधिक उमेदवारांनी हजेरी लावली, तर 256 उमेदवार पात्र ठरले आहेत. शासनाच्या दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आणि सांगली महानगरपालिका तसेच कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राकडून आज राजमती भवनात मोफत नोकरी आणि कौशल्य विकास नोंदणी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन महापालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि स्थायी सभापती संगीता हारगे यांच्या हस्ते करण्यात आले.
जो प्रश्न तयार झाला आहे त्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो कम्युनिकेशन गॅप्स आहे. त्याच्यामध्ये कम्युनिकेशन कमी करणे आणि दोघांना एकत्रित करणे, त्यांना एकत्रित प्लॅटफॉर्म तयार करून देणे, ह्यासाठी आम्ही महानगरपालिकेनं हा एक रोजगार मेळावा आज आम्ही घेतला आहे आणि त्याला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद मुलांनी दिला आहे. मी सर्व उद्योजकांना विनंतीही केली आहे की त्यांनी ज्या काही मुलांच्या मुलाखती घ्यायच्या आहेत त्या इथंच घ्या आणि त्यांना आजच आम्ही अपॉइंटमेंट लेटर पण देणार आहोत आणि त्याच्यामध्ये किती पगार देणार आहोत ते पण लिहिलं जाईल. त्याच्यामुळे ह्यासाठी.